तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय हॉटेल येस बॉसला. तर हे हॉटेल कुठं आहे तर मोळ्याच्या ओढ्याच्या शेजारी आणि सैदापूरमध्ये हे हॉटेल आहे. तर हे बघायसाठी आलोय आणि हे बघण्याचं एवढ्या लांब यायचं कारण एकच, तर ह्यांची असलेली एक बेस्ट ऑफर. चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथं भेटते सगळ्यात स्वस्त chikan thali, एकशे तीसला अनलिमिटेड आणि नव्याण्णव रुपयाला लिमिटेड chikan thali भेटते. तर चला आपण थाळी बघूया आणि त्यांचा ॲम्बियन्स तर असला टॉप आहे ना, चला बघू.
ड्रीम इलेवन वाले पगला।
तर मित्रांनो, आपण आलोय the boss हॉटेलला. तर सातारामध्ये एवढी स्वस्त थाळी कुठंच मिळत नाही, तर ती कवर करायसाठी आज आपण इतक्या लांब आलेलो आहे. तर थाळीमध्ये काय काय आले तर तांबडा रस्सा, चिकन फ्राय, अंडा मसाला आणि आळणी रस्सा आणि अनलिमिटेड रोटी, फक्त एकशे तीस रुपये. तर आता आपण तांबडा रस्सा टेस्ट करू. स्वाहा, कट वगैरे मस्त आहे याला.
वा, बेस्ट टेस्ट आहे. चव याची अप्रतिम आहे, काय विषय नाही. तांबडा रस्सा एक नंबर आहे, अगदी कसा आपल्याला झणझणीत लागतो तसाच आहे एकदम. आता आपण सुक्कं चिकन टेस्ट करूया. क्वांटिटी पण भरपूर आलेली आहे. एकशे तीसमध्ये मी जेवढं एक्सपेक्ट केलेलं एवढं नव्हती, पण जास्त आलंय. उलटं सुलटं झालं मित्रांनो. एकशे तीसमध्ये मला वाटलेलं कमी क्वांटिटी असेल, पण क्वांटिटी पण भरपूर आहे. मसाला वगैरे एक नंबर, चिकन एकदम टेंडर आहे, एक नंबर शिजले. वाव, एक नंबर, विषयच नाही. मित्रांनो, एक वेळ आपण इथं नक्की भेट घेऊ शकता. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे, काय विषयच नाही. तर अंडा मसाला टेस्ट करतो. क्वालिटी बेस्ट आहे, विषयच नाही, आपल्याला आवडली, एक नंबर. आळणी रस्सा टेस्ट करू. पूर्ण थाळीची क्वालिटी एक नंबर आहे. सातारकर एक वेळ नक्की भेट घेऊ शकता, एक नंबर क्वालिटी. मित्रांनो, असलं जेवण झालं ना एकदम गच्च. क्वालिटी जेवणाची आपल्याला आवडली, बेस्ट क्वालिटी. आणि राईस आलाय बघा एकदम गिजगा. हा, मला मी थोडाच घेणार आहे भात, माझं जेवण जास्त झालंय टेस्ट करायला. तर बघूया आपण भाताची क्वालिटी काय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भात टेस्ट करून सांगतो कसा आहे टेस्टला. आपला मस्त तांबडा रस्सा घेतो, थोडासा थोडा आळणी घेतो आणि आपला चिकनचा पीस आणि थोडासा मसाला. एकदम मस्त आहे, गिजगा गिजगा बेस्ट. राईसची क्वालिटी एक नंबर आहे. त्यामध्ये जो जिऱ्याचा स्मोक येतोय ना, एक नंबर. आणि गिजगा असल्यामुळे ना लय क्वालिटी लागते. तर तसं एकशे तीसच्या मानानं जेवणाची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. सातारकर तुम्ही एकदा भेट नक्की घेऊ शकता. तर तर मित्रांनो, आम्ही आता जेवण करतो. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
ड्रीम इलेव्हन वाले पगला.